नमो नमः. कालपासून पौष महिना सुरू झालेला आहे आणि पौष महिन्याच्या निमित्तानं बरेच फोन कॉल्स येऊन गेले मला की गाडी घेऊ नये का, घर बांधकाम करू नये का, खरेदी करू नये का. तर आज हा थोडक्यात हा विषय सांगायचा प्रयत्न करतो आहे. पौष महिन्यामध्ये फक्त आणि फक्त लग्न, विवाह वर्ज्य सांगितलेलं आहे. ते सुद्धा काही ठिकाणी सांगितलेलं आहे, काही ठिकाणी सांगितलेलं नाही आहे. पण शास्त्रसंमत जर मत विचाराल तर मकर संक्रांतीनंतर पौष महिन्याचा तेवढा विषय राहत नाही. मकर संक्रांतीनंतर तुम्ही लग्न सुद्धा कार्य करू शकता. आता काय काय करता येतं, तर लग्नाची खरेदी करता येते, पत्रिका वाटता येतात, घर बांधकाम करता येतं, घराची म्हणजे तुम्हाला समजा शिफ्टिंग करायचं असेल तर ते करता येतं. बऱ्याच गोष्टी म्हणजे गाडी खरेदीपासून बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या आपण पौष महिना, सून महिना.